देशातील विविध भागात पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील कोसळल्याच्या बातम्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो. या संदर्भातले व्हिडिओ, फोटो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. असाच एक या मुसळधार पावसातला ढगफुटीतल्या एका तरुणानं केलेल्या कार्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. नक्की असं या तरुणानं काय केलंय ते आपण सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel यूट्यूबवरती पहिल्यांदाच पाहत असाल तर HPN Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच तुम्ही जर आता ही बातमी फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर या ठिकाणी देखील, या प्लॅटफॉर्मवरती देखील तुम्ही HPN Marathi news चॅनलला फॉलो करा, कारण इथं देखील अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल. आपल्या भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये गायीला देवाचं रूप मानलं जातं. गायीमध्ये आपण 33 कोटी देवांचा वास असल्याच्या भावना प्रत्येक हिंदू धर्मियांच्या मनात असतात. मात्र याच संदर्भातला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. जम्मूमध्ये एका व्यक्तीनं पुरामध्ये वासराला खांद्यावर घेऊन जातानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालाय. व्हिडिओमध्ये तुटलेले रस्ते आणि वाहणारे ढिगारे पाहायला मिळत आहेत. जोरदार पावसात तो माणूस वासराला प्लास्टिकच्या चादरीनं झाकून त्याला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ नरेंद्र सिंह यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केलेला असून त्याला "गो माता की सेवा का मिलेगा आशीर्वाद, पूर स्थिति से गो माता को सुरक्षित करते हुए गो माता का सेवक" असं कॅप्शन दिलेलं आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जम्मूमध्ये पूर, ढगफुटी, नद्यांना पूर येणं आणि भूस्खलन अशा अनेक घटना घडल्या. यामुळे पूल आणि रस्ते यासारख्या पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालंय. अनेक सखल भागात अजूनही पाणी साचलंय, ज्यामुळे लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या व्हिडिओमध्ये पुरामुळे धोकादायक बनलेल्या परिस्थितीत तो माणूस वासराला वाचवण्यासाठी आणि त्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी खांद्यावर घेऊन जाताना दिसतोय. हा व्हिडिओ 28 ऑगस्ट 2025 रोजी शेअर करण्यात आला होता आणि त्याला आतापर्यंत 40,000 पेक्षा जास्त व्ह्यूज आणि कमेंट्स मिळालेले आहेत. या व्हिडिओनं इंस्टाग्राम वापरकर्त्यांना खूप प्रभावित केलंय. अनेकांनी त्या व्यक्तीच्या धाडस आणि करुणेचं कौतुक केलेलं आहे. अनेकांनी त्याला वासराचं रक्षण करण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारा खरा हिरो असं म्हटलंय. एका वापरकर्त्यानं असं कमेंट केलेलं आहे की माझ्यावर विश्वास ठेवा, तो खरोखर एक रत्न आहे. अशा विविध कमेंट्स या तरुणाच्या व्हिडिओवरती येत आहेत. तर तुमचं देखील काय मत आहे कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.